महावक्तृत्व स्पर्धेची महा अंतिम फेरी शहापुरात दिमाखात संपन्न. द्रोणा फाउंडेशन ट्रस्ट व राजमाता जिजाऊ कलामंच के एस एस शाखा ठाणे ग्रामीण यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित महावक्तृत्व स्पर्धा दोन हजार तेवीस चोवीस shahapur जनकल्याण संस्थेच्या म ना बरोरा विद्यालयात अंतिम फेरीने संपन्न झाली. पाच लाख रुपये बजेट असलेली ही स्पर्धा प्रथमच ठाणे पालघर जिल्ह्यात पार पडल्याने स्पर्धकांकडून आयोजकांचे कौतुक करण्यात आले आहे. आशयाला गाभा पकडून चालू झालेल्या स्पर्धेत अंतिमतः तोडी तोंडी परीक्षेला सुद्धा सामोरे जावे लागले. सल्लागार अभ्यासक जयवंत मोगरे सर, डॉक्टर ज्ञानेश्वर मगर सर, व्याख्याते परशुराम घाणेकर सर, लेखक नवनाथ शिंदे सर, अभ्यासक रुपेश पाटील सर, रोहिदास भोईर सर, उच्च विद्याविभूषित परीक्षक लाभलेल्या स्पर्धेत अनेक टप्पे पार करत स्पर्धा निकोप पद्धतीत पार पडल्यानंतर त्याच ठिकाणी दत्ता पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पारितोषिक वितरण कार्यक्रम पार पडला. त्यामध्ये सहा फेऱ्यांमध्ये परीक्षक म्हणून काम पाहणाऱ्या लोकांना सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. तसेच लहान गटात सिद्धी हेमंत सपाट हिने प्रथम क्रमांक पटकावल्याने एकावन्न हजार रुपये धनादेश, ट्रॉफी, सन्मानपत्र प्रदान करण्यात आले. संस्कार आबासाहेब मारकड यांनी दुसरा क्रमांक पटकावला असून पंचवीस हजार रुपये ट्रॉफी, सन्मानपत्र प्रदान करण्यात आले. तनुजा ज्ञानेश्वर चौधरी हिने तृतीय क्रमांक पटकावला, बारा हजार पाचशे ट्रॉफी, सन्मानपत्र प्रदान करण्यात आले. मोठा गटात प्राजक्ता रमेश शेलवले हिने प्रथम क्रमांक पटकावला, एकावन्न हजार रुपये ट्रॉफी, सन्मानपत्र प्रदान करण्यात आले. अनन्या सदानंद म्हात्रे हिने द्वितीय क्रमांक पटकावला, तिला पंचवीस हजार रुपये ट्रॉफी, सन्मानपत्र प्रदान करण्यात आले. हसमेन उमर शेख याने तृतीय क्रमांक पटकावला असता बारा हजार रुपये ट्रॉफी, प्रमाणपत्र याला प्रदान करण्यात आले. अंतिम स्पर्धेपर्यंत आलेल्या सर्व स्पर्धकांना सुद्धा सन्मानपत्र मान्यवरांच्या हस्ते सन्मानपूर्वक प्रदान करण्यात आले. सदर कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर नितीन मोकाशी सरांनी केले. Doctor Dnyaneshwar Magar sir, Parshuram Ghanekar sir, Navnath Shinde sir, Butere sir, Drona foundation अध्यक्ष डॉक्टर नूतन मोकाशी मॅडम, डॉक्टर रामचंद्र देसले साहेब यांनी स्पर्धकांना मार्गदर्शन केले. स्पर्धक आणि पालकांनी आम्हाला अमूल्य संधी मिळवून दिल्याबद्दल आयोजकांचे आभार आपल्या मनोगतातून मानले. तोंडी परीक्षा माननीय रेखाताई पाटील मॅडम व मोकाशी मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली संध्याताई जाधव, साधनाताई भेरे, त्याचप्रमाणे फौजी अजय किरपण, तुकाराम देसले यांनी पूर्ण केले. ॲडव्होकेट शुभांगी निश्चिते मॅडम यांनी वेळाधिकारी म्हणून काम पाहिले. तसेच कुणबी युवा तथा राजेंद्र कुमार पाटील, अनिल दुभेले सर, इतर कार्यकर्ते, मुख्याध्यापक किरपण सर, केंद्रप्रमुख बांगर सर, डॉक्टर हरिश्चंद्र भोईर सर व इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते. संपूर्ण स्पर्धेचे नियोजन संदीप भोईर सरांनी केले असून त्यांना उमेश पाटील, प्रिया पाटील, अभिषेक तरसे, सतीश बुकले यांनी सहकार्य केले. तसेच या दरम्यान अनेक पत्रकार बंधूंनी स्पर्धेच्या ठिकाणी भेट दिली.
आज अ, द्रोणा फाउंडेशन असेल किंवा अ, राजमाता जिजाऊ कला मंच यांच्या वतीने अ, वक्तृत्व स्पर्धा झाली आणि तू विजेती झालेली आहे मोठ्या गटातून अ, प्रथम क्रमांकाने, काय सांगशील, कसं वाटतंय तुला?
सर, मला द्रोणा फाउंडेशनचे आणि राजमाता जिजाऊ कला मंचचे खरंच खूप आभार मानायचे, कारण त्यांनी खूप आटापिटा केला या सगळ्या स्पर्धेसाठी. आणि जे विजेते नाही आहेत त्यांनी देखील हार मानू नये, अशाच जिद्दीने पुढे जात राहा. तुमचं भविष्य पण नक्की आहे. माझ तुम्ही माझे बंधू भगिनी आहात आणि तुम्हाला देखील अ, पुढच्या भविष्यासाठी शुभेच्छा आहेत.
आज महावक्तृत्व स्पर्धा संपन्न झालेली आहे अ, ठाणे पालघरमध्ये, आपण आयोजक आहात, काय सांगाल?
ही महावक्तृत्व स्पर्धा दोन हजार तेवीस चोवीस ही ज्यांच्या संकल्पनेतून निघाली, असे आमचे सल्लागार, या सल्लागारांच्या संकल्पनेतून निघालेली ही अ, संकल्पना आहे.
ही स्पर्धा इतकी अटीतटीची.
आणि या संकल्पनेचं जेव्हा आम्ही उपयोजन करायला गेलो, जेव्हा इम्प्लिमेंटेशन करायला गेलो, त्यावेळेस आलेला अनुभव म्हणजे आपल्या ठाणे पालघर जिल्हा मर्यादित असूनसुद्धा या ठिकाणी उत्स्फूर्त मुलांचा सहभाग होता, स्पर्धकांचा सहभाग होता. आणि सहभागातून ज्यावेळेस ती अ, स- भाषणं येत होती, वक्तृत्व येत होतं, त्या वक्तृत्वाने खरोखर आम्हालाही वाटलं आपल्या ठाण्या ठाणे आणि पालघरमध्ये वक्तृत्वाची खाण आहे. आणि या ठिकाणी आम्ही त्याच प्रकारे वक्तृत्वाची खाण आम्ही या ठिकाणी इथे समोर आणण्याचा प्रयत्न केलेला आहे.